नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana माझ्या ऑल इन वन Archana या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण नरक चतुर्दशीच्या पौराणिक कथा ऐकणार आहोत. दिवाळीच्या पाचव्या दिवसाच्या सणात धनत्रयोदशीनंतर नरक चतुर्दशी साजरी केली जाते. हिंदू धर्मात नरक चतुर्थी हा सण दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला साजरा केला जातो. नरक चतुर्दशीच्या तीन पौराणिक कथा सांगितलेल्या आहेत. चला तर आपण ऐकूया आता नरक चतुर्दशीच्या पौराणिक कथा काय आहेत. दिवाळीच्या 5 दिवसाच्या सणात धनत्रयोदशीनंतर नरक चतुर्दशी साजरी केली जाते. हिंदू धर्मात नरक चतुर्दशी हा सण दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला साजरा केला जातो. हा सण दिवाळीच्या एक दिवस आधी साजरा केला जातो. याला छोटी दिवाळी, सोबत रूप चौरस आणि काली चतुर्दशी असेही म्हणतात. पण यामागची पौराणिक कथा तुम्हाला माहिती आहे का? चला तर मग आज मी तुम्हाला नरक चतुर्दशीची पौराणिक कथा सांगते. काय आहे तेही आपण आज जाणून घेऊया. नरक चतुर्दशी. नरक चतुर्दशीच्या तीन पौराणिक कथा आहेत. आज आपण नरक चतुर्दशीच्या तीन पौराणिक कथा ऐकणार आहोत. पहिली कथा, नरकासुराला भौमासूर असेही म्हणतात. कृष्ण आपल्या 8 पत्नीसह द्वारकेत सुखाने राहत होता. एके दिवशी स्वर्गाचा राजा इंद्र आला आणि त्याने त्याला प्रार्थना केली, हे कृष्णा, प्राग्ज्योतिषपूरचा राक्षस राजा भौमासुराच्या अत्याचारामुळे देवतागण संकटात सापडले आहेत. क्रूर भौमासूर वरुण शस्त्र, आदितीचे कुंडल आणि देवांची रत्ने हिसकावून घेतली आणि तो त्रिलोकविजयी झाला. इंद्र म्हणाला, भौमासुराने पृथ्वीवरील अनेक राजांच्या आणि सामान्य लोकांच्या सुंदर मुलींचे अपहरण करून त्यांना आपल्या घरात कैदेत ठेवले आहे. प्रभू, आम्हाला वाचवा. इंद्राची प्रार्थना स्वीकारून श्रीकृष्ण आपल्या प्रिय पत्नी सत्यभामासह गरुडावर स्वार होऊन प्राग्ज्योतिषपूरला पोहोचले. तेथे पोहोचल्यानंतर भगवान श्रीकृष्णाने आपली पत्नी सत्यभामेच्या साहाय्याने प्रथम ताम्र, अंतरिक्ष, श्रवण, विभावसू, नभस्व आणि अरुण अशा 6 पुत्रांचा मूर राक्षसाचा वध केला. मूर राक्षसाच्या वधाची बातमी ऐकून भौमासूर आपल्या अनेक सेनापती आणि राक्षसांच्या सैन्यासह युद्धासाठी निघाला. भौमासुराला एका स्त्रीच्या हातून मरण्याचा शाप मिळाला, म्हणून भगवान श्रीकृष्णाने त्यांची पत्नी सत्यभामाला आपले सारथी बनवले. भयंकर युद्धानंतर श्रीकृष्णाने सत्यभामाच्या मदतीने शेवटी त्याचा वध केला.
अशा प्रकारे भौमासुराचा वध केल्यावर श्रीकृष्णाने आपला पुत्र भागदत्त याला संरक्षण देऊन प्राग्ज्योतिष राजा बनवले. महाभारत युद्धात भागदत्त कौरवांच्या वतीने लढतो. ज्या दिवशी श्रीकृष्णाने भौमासुराचा वध केला तो कार्तिक महिन्यातील चतुर्दशी होती. म्हणून त्या दिवसाला नरक चतुर्दशी असेही म्हणतात. या दिवशी श्रीकृष्ण भौमासूर म्हणजेच नरकासुराचा वध करून सुमारे 16,000 स्त्रियांना त्यांच्या बंदिवासातून मुक्त केले. या आनंदानिमित्त दिवे लावून सण साजरा केला. दुसरी कथा. दक्षिण भारतातही या दिवशी वामन पूजा केली जाते. असे म्हटले जाते की या दिवशी राजा बली म्हणजेच महाबली याला भगवान विष्णूने दरवर्षी वामन अवतारात भेट देण्याचा आशीर्वाद दिला होता. यासाठी वामन पूजा केली जाते. अनुसर राजा बली <clears throat> म्हणाले, हे देवा, कार्तिक कृष्ण त्रयोदशी ते अमावस्या या कालावधीत तू माझी संपूर्ण पृथ्वी मोजली आहेस. म्हणून माझ्या राज्यात चतुर्दशीच्या दिवशी यमराजासाठी दिवा दान करणाऱ्यांवर यमाचा छळ होऊ नये आणि उत्सव साजरा करणाऱ्या व्यक्तीला यमाकडून त्रास होऊ नये. दिवाळीच्या या 3 दिवसात लक्ष्मीजी कधीही घराबाहेर पडत नाही असे आशीर्वाद द्या. ही प्रार्थना ऐकून भगवान वामन म्हणाले, राजन, असे होईल, तथास्तु. भगवान वामनाने राजा बलीला दिलेल्या या वरदानानंतर नरक चतुर्दशीच्या दिवशी यमराजाचे व्रत, पूजा आणि दीपदान करण्याची प्रथा सुरू झाली. तिसरी कथा अशी आहे की रंतिदेव नावाचा एक धार्मिक राजा होता. त्याने अजाणतेपणी कोणतेही पाप केले नव्हते. तरीही जेव्हा मृत्यूची वेळ आली तेव्हा यमदूत त्याला नरकात घेऊन गेले. राजा म्हणाले की, कृपया माझ्यावर दया करा आणि मला सांगा की माझ्या कोणत्या गुन्ह्यामुळे मला नरकात जावे लागले. हे ऐकून यमदूत म्हणाले, हे राजा, एकदा एक ब्राह्मण तुझ्या दारातून उपाशीपोटी परतला. त्या पापकर्माचे हे फळ आहे. हे ऐकून राजाने यमदूताकडे एक वर्षाचा अवधी मागितला. मग यमदूताने राजाला एक वर्षाची पूर्ण मुदत दिली. राजाने आपल्या चिंतेने ऋषीमुनींकडे जाऊन आपली संपूर्ण कथा सांगितली आणि या पापातून मुक्त होण्याचा उपाय सांगितला.
तेव्हा ऋषींनी त्यांना कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीचे व्रत करण्यास सांगितले आणि ब्राह्मणांना अन्नदान करून त्यांच्यावरील अपराधाची क्षमा मागावी. ऋषींनी सांगितल्याप्रमाणे राजाने तसे केले. अशा रीतीने राजा त्यांच्या पापांपासून मुक्त झाला आणि त्याला विष्णूच्या जगात स्थान मिळाले. त्या दिवसापासून पाप आणि नरकापासून मुक्तीसाठी पृथ्वी तलावर कार्तिक चतुर्दशीच्या दिवशी व्रत प्रचलित आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कसं वाटले हे माझी नरक चतुर्दशीची कथा? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.